मागील कित्येक वर्षापासून आरक्षणाच्या मागणीसाठी ठिकठिकाणी आंदोलने निदर्शने मोर्चे करत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आज अखेर यश आले आहे राज्य सरकारने मराठा आरक्षणासाठी आज अध्यादेश काढत मराठा आरक्षणाची घोषणा केली आहे यामुळे संपूर्ण राज्यभरात एक आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे त्याच पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या घरी सुद्धा आनंदमय वातावरण आहे याप्रसंगी त्यांच्या पत्नी व मुलांनी सरकारचे आभार मानत जरांगे पाटील यांचे सुद्धा अभिनंदन केले आहे जरांगे पाटील यांनी शब्द शब्द दिला होता की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही नाही तोपर्यंत घरी येणार आणि तो आज पूर्ण केला आहे जेव्हा ते घरी येतील त्यावेळी त्यांचे जंगी स्वागत केले जाईल असे मनोज जरांगे पाटील यांच्या पत्नी व मुले यांनी सांगितले आहे सरकारचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद पण व्यक्त करतो की तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या आणि पप्पाचं खूप खूप अभिनंदन पप्पानी या लढ्याला जे कोणतेच ऑगस्टला बोलले होते की मी आरक्षण आणूनच दाखवल आणि ते आणल्याबद्दल पप्पाचे पण खूप खूप अभिनंदन म्हणजे मी खूप वाट पाहतोय ज्या दिवशी पप्पा घरी येतील त्या दिवशी असं स्वागत करू की पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र बघत बसेल आणि तो विजय दिवस असा राहील की संपूर्ण महाराष्ट्राला पण त्या दिवसाचा अभिमान अभिमान वाटेल म्हणजे वाटेल आरक्षण खूप दिवसा सत्तर वर्षांचा लढा आज कुठेतरी सार्थ ठरतोय आणि सरकारची खूप खूप आभार की त्यांनी आरक्षण दिल्याबद्दल त्यांनी पप्पांच्या सगळ्या मान्य मागण्या मान्य केल्या त्याबद्दल पण सरकारचे खूप खूप आभार आणि आता एवढीच प्रतीक्षा आहे की पप्पानी लवकरात लवकर घरी आता भावना शब्दात सांगता येणार ना नाही इतका आनंद झाला सरकारने म्हणजे जे आतापर्यंत सतरा सत्तर वर्ष झालं चालू होतं या आरक्षणासाठी आज न्याय मिळाला त्याबद्दल शब्दच नाही सांगायला इतका आनंद झाला